माढा तालुक्यातील शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा द्यावा, तालुकाध्यक्ष योगेश पाटील. माढा तालुक्यातील शेतकऱ्यांना रात्रीऐवजी दिवसा थ्री फेज वीज पुरवठा द्यावा. महावितरण रात्री अपरात्री वीज पुरवठा देत आहे, तो तो त्वरित बंद करून दिवसा किमान आठ तास तरी वीज पुरवठा द्यावा. या मागणीचं पत्र महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा पालकमंत्री सोलापूर यांना दिलं गेलं. तालुकाध्यक्ष योगेश पाटील यांनी पत्र देताना रात्रीचा वीज पुरवठा असल्यामुळे शेतकऱ्यांसमोरील अडचणींचा पाढा वाचून दाखवला. शेतकऱ्यांना जीव धोक्यात घालून पिकांना पाणी द्यावे लागत आहे. सध्या चोरट्यांचा धुमाकूळ सुरू आहे आणि मोठमोठ्या अजगरासारख्या सर्पांचे प्रमाण देखील वाढले आहे. त्याचबरोबर लांडगे, तरस, ऊद, कोल्हे असे प्राणी सर्रास दिसून येतात. कधी कधी बिबट्यासारखे प्राणी देखील दिसतात. एवढ्या मोठ्या अडचणींना तोंड देत उदरनिर्वाहासाठी तसेच चार पैशाचं उत्पन्न मिळेल या आशेने शेतकरी जीवाशी खेळत आहे. पत्र हातात घेताच पालकमंत्री साहेबांनी अधीक्षक अभियंता सोलापूर यांना फोन करून समस्या दूर करण्याचा आदेश दिला असल्याचं तालुका अध्यक्ष योगेश पाटील यांनी सांगितलं. भारतीय जनता पार्टीचे केंद्रात व राज्यात सरकार आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी कायम कटिबद्ध आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी कायम तत्पर असतात. शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय त्यांनीच घेतला. त्याचबरोबर कुसुम सोलर योजनेची व्याप्ती वाढवून प्रत्येक शेतकऱ्यांना सोलर पंप देण्याचा निर्णय त्यांनी घेतला. यासारख्या अनेक योजना मुख्यमंत्र्यांनी सुरू केल्या आहेत. महाराष्ट्र प्रगत राज्य म्हणून उदयास येत आहे, त्यात शेतकरी मागे नाही, यासाठी मुख्यमंत्री प्रयत्नशील आहेत. योगेश सुरेश पाटील, तालुकाध्यक्ष भाजपा माढा तालुका, सरपंच ग्रामपंचायत पडसाळी.